घोडबंदर मार्गावरील उड्डाणपुलावर पुन्हा अपघात, एसटी बसगाडी कठड्याला धडकली. शुक्रवारी सकाळी पुन्हा अपघाताचा फटका नागरिकांना सहन करावा लागला. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घोडबंदर येथील मानपाडा शुक्रवारी सकाळी राज्य परिवहन सेवेची एसटी बसगाडी उड्डाणपुलाच्या सुरुवातीला असलेल्या कठड्याला धडकली असल्याने अपघात झाला आहे. तेव्हा बसगाडीमधील प्रवासी नव्हते, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. तर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. गेल्याकाही दिवसांपासून घोडबंदर मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. अपघात रस्त्या अपघातात रस्त्यांची कामे तसेच अपुऱ्या वाहतूक उपाययोजना यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. शुक्रवारी सकाळी पुन्हा अपघाताचा फटका नागरिकांना सहन करावा लागला. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने एसटी बसगाडी वाहतूक करत होती. बसगाडी मानपाडा पुलाजवळ आली असता उड्डाणपुलाच्या कठड्याला बसगाडी धडकली. या ध घटनेची माहिती मिळाल्यानंतर वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बसगाडीमध्ये प्रवासी नसल्याचे पोलिसांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी पातलीपाडा येथे असेच दोन अपघात अवजड वाहनांचे झाले होते. वारंवार होणाऱ्या या अपघातांमुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.